युवा पिढी, तुम्ही हा शब्द वापरला. आमची जी पिढी आहे, आमच्या पिढीला वाचनाची आवड होती, पुस्तकांची आवड होती. पुस्तक वाचल्याशिवाय न झोपणारी लोक आहेत. एका दिवसामध्ये 5, 10 किंवा 2 पानं तरी वाचलीच पाहिजे अशी कटाक्षाने वाचणारी लोक आहेत. पण हल्ली काय मोबाईलचा जमाना आहे, त्यामुळे पुस्तक घेऊन वाचणं लोकांकडे वेळ कुठे आहे युवा पिढीकडे? आणि हे प्रसार माध्यमाचं हे जे मोबाईल हे साधन आलेलं आहे, तर त्यामध्ये दुसऱ्याच इतक्या वस्तू दाखवल्या जातात की वाचनाकडे मुलांचा कलच राहत नाही. ठराविक असेल ज्यांना असेल ती त्यातले बरेच येणारे मोठमोठे लेख वाचत असतील, कविता वाचत असतील, पण मुस्लिम मुलांना वाचनाची आवड आहे. वाचनाची आवड निर्माण करावी लागते. जेव्हा मुलं असतात, शाळेत असतात ना, घरातून म्हणा किंवा शाळेतून म्हणा, ही वाचनाची आवड जोपासली जाते. तशी आवड जोपासली गेली पाहिजे तर मुलांना ती सवय लागेल.